जुन्नर तालुक्यातील कल्याण महामार्गावर अंगावर शहारे आणणारा अपघात झाला. त्यात संपूर्ण कुटुंबाला जीव गमवावा लागला. दोन चिमुकल्यांचाही या अपघातात मृत्यू झाला. त्यामुळे संपूर्ण तालुक्यातून हळहळ व्यक्त होत आहे. जुन्नर तालुक्यातील पिंपळगाव जोगा येथे रविवारी रात्री 10:30च्या सुमारास तिहेरी भीषण अपघात झाला आहे. या अपघातात माळशेज घाटाशेजारी असणारे मढ या गावात राहणाऱ्या संपूर्ण कुटुंबाचा मृत्यू झाला आहे. जुन्नर तालुक्यातील पिंपळवंडी येथून मेव्हणीच्या लग्नावरून रात्री उशिरा घरी परतत असताना कुटुंबावर काळाने घाला घातला. या अपघातात 8 जणांचा मृत्यू झाला आहे. यामध्ये गणेश उर्फ ओमकार मस्करे वय 30, कोमल मस्करे वय 25, हर्षद मस्करे वय 4, काव्या मस्करे वय 6, सर्वजण राहणार मढ, तालुका जुन्नर येथील स्थानिक रहिवासी आहेत. तसेच त्यांच्याकडे कामाला असणारा अमोल मुकुंदा ठोके राहणार जालना व रिक्षातील नरेश रामदेव दिवटे वय 66 आणि इतर 2 अज्ञात इसमांचा समावेश आहे. गणेश मस्करे हे कुटुंबासोबत मेहुणीच्या लग्नासाठी जुन्नर तालुक्यातील पिंपळवंडी या गावी गेले होते. लग्न आटोपून ते रात्री उशिरा आपल्या घरी परतत होते. ते भाजीपाला व्यावसायिक असल्याने त्यांनी पिकअप गाडी भरली होती. आपल्या कुटुंबाला घरी सोडून ते नेहमीप्रमाणे टोकावडे या ठिकाणी भाजीपाला विक्रीसाठी जाणार होते. मात्र नियतीच्या मनात काहीतरी वेगळेच होते. ते आपल्या घरी पोहोचण्या अगोदरच पिंपळगाव जोगा व डिंगोरे हद्दीतील सीमेवर अंजिराची बाग या ठिकाणी त्यांच्या गाडीला भीषण अपघात झाला.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.